नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयाच्या सेंटरमध्ये डॉक्टर डेचे औचित्य साधून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वडगाव परिसरामधील बऱ्याच डॉक्टरांनी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमासाठी हुपरी सेवा केंद्राच्या मुख्य संचालिका आदरणीय सुनीता दिदी यांनी डॉक्टर्सना खूप सुंदर मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की जर पेशंटवर उपचार करताना मेडिसिनबरोबर मेडिटेशनही शिकवले तर पेशंट लवकर बरे होतील व त्यांच्या दुवा आपल्याला मिळतील. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिवाली बहेनजी यांनी या विद्यालयाचा परिचय दिला व या विद्यालयाचे कार्य पूर्ण जगभर 140 देशांमध्ये कसे चालले आहे याची माहिती सांगितली. नंतर स्वामीजी सेवानंद महाराज यांनीही डॉक्टर्सना सुंदर असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये पत्रकार अनिल उपाध्याय यांनी सर्व डॉक्टर्सना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला पाच तत्वांचे मनोगत या विषयावरती पाच कन्यांनी खूप सुंदर डान्स केला. नंतर गीतांजली बहेनजी व ज्योती बहेनजी यांनी स्टेजवर उपस्थित सर्वांचे पुष्पगुच्छ देऊन व तिलक लावून स्वागत केले. शेवटी सर्व डॉक्टर्सना विविध झाडांची रोपे व सुंदर विचार असलेले लॅमिनेशन फोटोज भेट देण्यात आले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन BK Anil Shah भाईजींनी केले. कार्यक्रमाची सांगता झाली. यानंतर सर्वांनी खूप प्रेमाने ब्रह्माभोजनाचा स्वीकार केला. ग्रामसेवक अभिजित पाटील भादोले व ग्रामसेवक नंदित मोरे अनुस्कुरा यांनी या कार्यक्रमासाठी झाडांच्या रोपाची सेवा केली. दरम्यान आदरणीय सुनीता दिदी आणि आदरणीय शिवानी बहेनजी यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी पत्रकार Mohan Shinde, doctor Bharti, doctor Bhandari, doctor Ajit Chavan, doctor Manoj Patil, doctor Deepak Patil, doctor Vanita Chougule, doctor Shingare, doctor Abhay Yadav, doctor Swapnali Yadav, doctor NK Kumbhar, doctor Anjana Jadhav, doctor Keluskar, doctor Abhay Patil, doctor Surekha Patil, doctor Manisha Gondhali, doctor Shailaja Patil, doctor Sauvashree Babar, doctor Joshi, doctor Sauvashree Patil बुवांचे वठार, प्रमोद पाटील, सतीश बेलेकर, शीतलभाई खोत, AR Patil यांच्यासह वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर, ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयाचे भाईजी बहेनजी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे संसार रामकृष्णदेव म्हणतात. तर ते मी आणि माझं हे थोडंसं आपण तू आणि तुझं म्हणायला शिकलं पाहिजे. तर जीवनात आपल्याला हेच मिळवायचं आहे. Sir, as a Vaidya Narayana, I shall strengthen this faith by serving Rogi Narayana. हा पण नारायणच आहे, पण रोगी आहे, कंप्लेन्स आहेत, त्या रिलायसाठी आपल्याकडे आलेला आहे. तर त्या दृष्टीनं आपण त्याच्याकडे बघावं.
It's a great privilege to serve the poor and needy. In such a noble profession, one should not be greedy. We try to make money overlooking the reality. We treat, he cures. Let's give up false vanity. आपण वाटतं की मीच ट्रीट करतोय, तू फक्त मेडिटेशन आहे, तुझं माध्यम आहे, ट्रीट करणारा तो आहे. पण म्हटलंय की I treat, he cures, हे उद्दिष्ट ठेवा. We are mortal beings. We don't have enough patience. Everyone has to die, whether a doctor or a patient. सगळ्यांना मरायचं आहे, पण मरताना आपल्याला आनंदानं आपण मरलं पाहिजे. वा, मी किती लोकांची सेवा केली, एवढे लोकांचे आशीर्वाद मला आहेत. आणि हे जर आपण केलं तर शेवटला आपला असाच अनुभव आपल्याला येत असतोय. आता फक्त नेक्स्ट मोमेंटला मी जाणार आहे ही भावना करा, बघा किती आनंद मिळतोय, बघा किती लोकांना आपण सेवा केली, किती लोकांचे ब्लेसिंग घेतलेले आहेत. तर ह्या दृष्टीनं आपलं जीवन असावं. फक्त मेडिटेशन केल्यानंतरच मग मला आनंद मिळतोय हे फक्त तुम्हाला त्याला अनुभव यावा म्हणून दिलं, पण जीवनच आपलं मेडिटेशन पाहिजे. दररोज येणारा पेशंट, येणारी घडी, कोणी आपल्या सानिध्यात येऊ दे, त्याला आपण प्रेम द्यावं. प्रेम दिले की जग आपलं होत असतंय. माताजी म्हणतात शारदा देवी की हे प्रेम अशी गोष्ट आहे की त्या प्रेमानं सगळं जग जिंकता येते म्हणतात.
सर्व शक्तींचा सागर, ज्याच्याकडे आपण मागतो, इतनी शक्ती हमें देना दाता. पेशंटला जी काही आपण आपल्या परीने असलेली ट्रीटमेंट देता, पण हाताच्या बाहेरची केस असेल तर आपली नजर आणि बोट जरूर वरती जातो, त्याच्या हातात आहे. तर असा सृष्टीचा नियंता, आम्हा सर्वांचा अविनाशी पिता, सत्यम आणि अतिसुंदरम असलेला परमात्मा शिवपिता, आपण सर्व त्याची अति अति अतिप्रिय अति भाग्यवान संतान. आज डॉक्टर्स डेच्या निमित्ताने या ईश्वरीय पावन मंचाला सुशोभित करत असलेले आपल्या वडगाव मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष, नाव काय आहे? डॉक्टर अजित भाई. अजित म्हणजे ज्यांना कोणी जिंकू शकत नाही, पण ज्यांनी सर्वांना जिंकलेलं आहे आणि असोसिएशनच्या अध्यक्षपदावर विभूषित आहेत असे आदरणीय डॉक्टर अजित भाईजी. त्याच्यानंतर पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल भाई उपाध्ये. खूप मोठी सेवा करणारी हस्ती आहे ही, कारण पेपरला समाजाचं मुख असं म्हटलं जातं.
जगभरामध्ये एक बातमी पोहोचवायची असेल तर व्यक्ती तोकडा पडतो, परंतु मीडियाच्या माध्यमातून जे साऱ्या विश्वापर्यंत पोहोचत आहेत, अनेक बातम्यांना पोहोचवत आहेत, असे आदरणीय अनिल भाईजी.
दादी रतन मोहिनीजी, ज्यांचं 100 एज क्रॉस केलेलं आहे आणि ह्याच्या पूर्व होत्या दादी जानकीजी, ज्यांनी 104 एज पर्यंत विद्यालयाचं संचालन केलं आणि शिकलेल्या तिसरी की चौथी फक्त होत्या, पण लंडनमध्ये राहून वर्ल्डमध्ये त्यांनी ह्या विद्यालयाचा प्रसार केला, सर्वांना मेडिटेशन शिकवलं. आपल्या भारतामध्ये सहज आहे, आपण सगळे अध्यात्मवादी आहोतच, पण भारताच्या बाहेर अध्यात्माला एवढी मान्यता नाहीये. तेव्हा तिथं त्यांची मेंटली टेस्ट केली, तेव्हा पाहिलं की ज्या डेल्टा वेव्ज असतात त्या त्यांच्या चालता बोलता आहेत. तेव्हा त्यांना एक किताब मिळाला, The most stable mind lady in the world, जगातील सर्वात शांत स्थिर डोक्याची स्त्री. अर्थातच ज्याला गीतेमध्ये स्थितप्रज्ञ योगी म्हटलेला आहे. आणि आज आपल्या भारतामध्ये बघा, बरेच महामंडलेश्वर आहेत, जगद्गुरु आहेत, अध्यात्मामध्ये टॉप आहे, पण अजून सुद्धा ती जी डेल्टा वेव्हची जी लेवल आहे डेल्टा, ती कोणी प्राप्त नाही केली, स्थितप्रज्ञ योगी नाही बनली. पण मेडिटेशनच्या आधारे तुम्ही सुद्धा आता आजपासूनच तुम्हाला हा अनुभव होईल की आपल्याही जीवनामध्ये ती स्टेज आपण प्राप्त करू शकतो. त्यामुळं आमच्या दादी न बोलता आम्हाला लाखो लोकांना कंट्रोल करू शकत होत्या. आपण बोलून सुद्धा ऐकत नाहीत आपले बच्चे, है ना, पण न बोलता लाखो लोकांना, कारण त्यांच्या डेल्टा वेव्स होत्या. कधीही त्यांचे निगेटिव्ह थॉट्स नव्हते, कायम पॉझिटिव्ह. आणि एकदा एका व्यक्तीला पाहिलं तर आयुष्यात त्या कधी विसरत नव्हत्या, एवढी माइंड पॉवर त्यांची होती. त्यामुळं आपल्याला सुद्धा ह्या अध्यात्माच्या अभ्यासाच्या आधारे ही स्टेज प्राप्त करता. म्हणूनच आम्ही तुम्हाला इथं बोलवलेलं आहे की आपल्यालाही थोडा परिचय मिळावा आणि ह्या मेडिटेशनचा आपणही आपल्या जीवनामध्ये अनुभव करावा.